चला, आज आता आपण भाताचा एक प्रकार बघणार आहे, ऑथेंटिक कर्नाटकी भात बिसिबेळे अन्ना. तर इथे मी तांदूळ एक वाटी घेतलेले आहेत, अर्धा वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि अगदी थोडेसे असे हरभरा डाळ घेतलेली आहे त्याच्यामध्ये. हे आता धुवून घेऊया आपण. त्यानंतर चिंच कोळायला ठेवलेली आहे, मटार, शेंगदाणे, कोथिंबीर आहे आपल्याकडे, खोबरं आहे, आज बिसिबेळ्या भाताचा मसाला आहे, पापड भाजून खाणार आहोत आणि कढीपत्ता आहे. आणि आज आपल्याकडे आणि एक गोष्ट आहे, ते म्हणजे बीनस. हा श्रावण घेवडा पण म्हणजे बीनस पण आपण चिरून घेतलेला आहे. ही सगळी आपण धुवून घेतलेला आहे. ही सगळी तयारी झालेली आहे आता आपली. आता आपण मस्तपैकी फोडणी घालूया. हे बघा, फोडणीमध्ये आपण आता सर्व वस्तू घालून घेऊ. म्हणजे कढीपत्ता घातला, शेंगदाणे घातले, गॅस बारीक आहे, मटार घातले आणि बीनस पण घातलं आणि गॅस जरा बंद केला. टकाटक उडायला लागले. तर आता हळद, तिखट, तिखट पण जरा जास्तच घातले, हिंग घालूया, मस्त भरपूर हिंग घातलेला आहे आता आपण. हे काही फारसं शिजू द्यायचं नाही आहे, कच्चं कच्चंच ठेवायचं आहे. आता आपण ह्या सगळा भात आणि हे म्हणजे तांदूळ वगैरे सगळं मिक्स करून घेऊ. हे थोडं फिरवूया असं आणि आता बाकीचं सगळं मिक्स करून घेऊया. गॅस जरा बंद करून मिक्स करूया. तर आता यामध्ये आपण थोडासा टाकणार गूळ, मीठ, मीठ मीठ टाकलं आपण. आता त्यामध्ये टाकूया बिसबाळी भाताचा मसाला. हा बिशिबाळी भाताचा मसाला, हा काही गाठी बिठी झाल्यात नाही ना असं बघितलं आपण. आणि आता हा टाकला आपण, जरा भरपूरच टाकला. आता ही जी चिंच आहे ही कोळून घेतली.
आणि ही टाकली. ह्याच्यात काही काड्या बिड्या असतील तर त्या काढायच्या, किंवा काही वेळेला टरफलं असतात कडक, मग ती एकदम घशाला लागतात, म्हणून हे असं करून टाकायचं, बाकी काही नाही. ओके, आता आपण टाकूया पाणी. पाणी साधारणतः चौपट टाका. मगाशी जेवढं होतं ना तिप्पट चौपट पाणी टाका, कारण डाळ आहे ना त्याच्यामध्ये, त्यामुळे तिप्पट चौपट पाणी टाकायचं. आणि आता आपण ह्याला 3-4 शिट्ट्या करायच्या. हे असं एका हाताने खवणायचं नाही, मी तुम्हाला दाखवायला एका हाताने खवणते. चला, छोट्या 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 शिट्ट्या व्हायला लागलेल्या आहेत, बंद करून टाकूयात आहे. चला, हे बंद करून ठेवलेलं आहे. नंतर थोड्या वेळाने आता आपण हे उडदाचे पापड भाजूया. तुम्ही पापड असा भाजता का कसं भाजता? चिमटा घेऊन भाजता का का जाळी ठेवून भाजता? आम्ही आपलं असंच भाजतो, कारण चिमटा काय माझा सापडेना झाला आहे, जाळीवर काय नीट भाजला जात नाही, हा खमंग भाजला जातो, मस्त भाजला जातो. चला बसूया जेवायला. तुम्ही बसा 2 मिनटं, मी पण चेंज करून येते. भाकरीवर तूप घ्या. लसणी चटणी आहे, बटाट्याचा रस्सा मस्त आलेला आहे. पापड घ्या. आणि हे बघा बिशवाळे यांना बघा बरं हो, कसा औ कसला मस्त झाला आहे हो, सुंदर. आज भाकरी मागवल्या नसत्या तरी चालल्या असत्या. असू दे घ्या, बंद झालं, असू दे, त्यांना अचानक सांगणं बरोबर नाही ना. आ हा हा हा, गरम आहे हां, जरा लगेच टेस्ट घ्या असं म्हणणार नाही मी. गरम आहे, मस्त झाला एकदम फर्स्ट क्लास. त्याच्यावर तूप घालते, त्याच्यावर असं मस्त तूप घालते. पापड आहेच, आणि त्याच्यावर खोबरं घालते बरं का, खोबरं कोथिंबीर. मस्त म्हणजे मस्तच, छानच, बेस्ट झाले. खूप दिवसांनी आज केलं आहे ना.
कसला मस्त झालाय, आई करायची तसं झालंय, मस्त.